नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत आपलं लेखापरीक्षण होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला एक वेब फॉर्म भरून द्यायचा आहे. तर मित्रांनो, या अगोदर सुद्धा 2015-16 ते 2019-20 या सत्रासाठी आपलं शालेय पोषण आहार अंतर्गत ऑडिट झालेलं आहे, लेखापरीक्षण झालेलं आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण एक वेब फॉर्म भरून दिलेला होता. त्याच पद्धतीचा जो वेब फॉर्म आहे तो आपल्याला यावेळेस सुद्धा भरून द्यायचा आहे. तर मित्रांनो, तो वेब फॉर्म भरून देण्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागणार आहे. तर काही गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे किंवा काही गोष्टी आपल्याकडे तयार असल्या पाहिजे तो वेब फॉर्म भरताना. तर त्या संपूर्ण पूर्वतयारी कोणती असणार आहे किंवा आपल्याला काय काय करायचं आहे अगोदर आणि तो वेब फॉर्म नेमका कसा भरायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण आपलं जे लेखापरीक्षण आहे MDMचं ते लवकरच होणार आहे आणि त्यासाठी हा वेब फॉर्म जो आहे हा भरून घेतला जात आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरून घेतल्यानंतर हे सर्व माहिती ऑनलाईन होणार आहे आणि त्यानंतर आपलं ऑडिट होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणती पूर्वतयारी करायची आहे, तो वेब फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला MDM अंतर्गत जे लेखापरीक्षण होणार आहे 2021 ते 2023-24 पर्यंत, तर या अंतर्गत आपल्याला तो वेब फॉर्म भरण्यासाठी काही पूर्वतयारी करावी लागणार आहे. तर आता पूर्वतयारी नेमकी आपल्याला काय करायची आहे किंवा कोणती माहिती आपल्याकडे असली पाहिजे? तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, आपलं जे MDMचं बँक पासबुक आहे ते आपल्याला अपडेट करावं लागणार आहे किंवा त्याच्यामध्ये सर्व एंट्र्या वगैरे घेऊन घ्यावं लागणार आहे आणि आपलं कॅशबुक वगैरे भरून नसेल तर ते भरून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो साठा आहे तो सुद्धा आपल्याला अपडेट करून ठेवावा लागणार आहे. बहुतेक आपण दैनंदिन माहिती भरत असतो, त्यामुळे तो बहुतेक जणांचा अपडेटच आहे. परंतु जसं आता हे जे लेखापरीक्षण आहे 2020-21चं 23-24 पर्यंतचं आहे, जवळपास 3 वर्षाचं. तर मित्रांनो, हे जे सुरुवातीचं सत्र आहे या लेखापरीक्षण अंतर्गत 2020-21 यामध्ये कोरोना काळ सुरू होता आणि त्यावेळेस शाळा बंद होत्या. परंतु बंद असल्या तरी आपण तो जो जे काही धान्य वगैरे होतं किंवा तांदूळ होते ते विद्यार्थ्यांना वाटप केलेले होते, त्याचा सुद्धा रेकॉर्ड आपल्याकडे असेलच. तर ते सर्व माहिती आपल्याला अगदी तंतोतंत आपल्याकडे जर काही मिसमॅच असेल किंवा काही असेल तर ते रेकॉर्ड आपल्याला संपूर्ण ठेवावं लागणार आहे, जेणेकरून आपण हा वेब फॉर्म भरून दिल्यानंतर आपली ही जी माहिती आहे हे संपूर्ण ऑनलाईन होणार आहे आणि ऑनलाईन झाल्यानंतर आपल्याला ऑडिट आपलं जेव्हा होईल तेव्हा ते सर्व ते मॅच ते करतात तिथे. तर मित्रांनो, आपली जमेची बाजू ही आहे की आपलं याच पद्धतीचं ऑडिट या अगोदर झालेलं आहे. 5 वर्षाचं ते ऑडिट झालेलं होतं. 2015-16 ते 19-20 या सत्राचं ते ऑडिट झालेलं होतं आणि आपण नेमका हाच वेब फॉर्म त्यावेळेस सुद्धा भरून दिलेला होता. तर नेमका आता आपण वेब फॉर्म कसा भरायचा याची माहिती बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. जवळपास आमच्याकडे 15 तारखेपर्यंत हा वेब फॉर्म भरून मागितलेला आहे. आपल्याकडे कधीपर्यंत मागितला ते सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, वेब फॉर्म नेमका कसा भरायचा किंवा काय या संदर्भात माहिती आहे, याचा एक व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, या अगोदर जेव्हा आपलं ऑडिट झालेलं होतं तेव्हा सुद्धा आपण याची जवळपास बरीचशी माहिती असलेली 2 ते 3 व्हिडिओ अपलोड केलेले होते आपल्या चॅनलवर आणि त्याला आपल्या बांधवांकडून किंवा आपल्या सबस्क्रायबर बांधवांकडून खूप चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालेला होता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्या शिक्षण विभागाची असणार आहे, आपल्या शाळेसाठी असणार आहे. तर आता आपण वेब फॉर्म नेमका कसा भरायचा याची माहिती. तर मित्रांनो बघा, शालेय पोषण आहार अंतर्गत जे आपलं ऑडिट होणार आहे, जे काही लेखापरीक्षण होणार आहे, त्यासाठी आपल्याला हा जो वेब फॉर्म दिसत आहे आपल्याला हा भरून द्यायचा आहे. तर अत्यंत सोपा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अगोदर सुद्धा आपण मागच्या ऑडिटच्या वेळी हा फॉर्म भरलेला आहे. तर थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. मी अजूनपर्यंत माझ्या शाळेचा वेब फॉर्म अजूनपर्यंत भरलेला नाही आहे, परंतु कसा भरायचा ते आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी कोणती पूर्वतयारी करायची हे सुद्धा आपण बघितलं. तर बघा, इथे हा फॉर्म भरताना आपल्याला नेम ऑफ the school, इथे शाळेचं नाव लिहून घ्यायचं आहे, तालुका, जिल्हा, युडायस कोड लिहून घ्यायचा आहे, मुख्याध्यापकाचं नाव आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक जो आहे तो या सेक्शनमध्ये इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर बँक अकाउंट, बँक खात्याची जे काही माहिती आहे ते इथे लिहून घ्यायची आहे. तर मित्रांनो बघा, बँक नंबर 1, नंबर 2, नंबर 3 अशा पद्धतीचे इथे दिलेलं आहे. तर जर मोठी शाळा असेल तर आपल्याकडे एकापेक्षा जास्त खाते असतात, परंतु लहान शाळेला एकच खाता आहे. तर आपण जर एकापेक्षा जास्त असतील तर 1, 2, 3 या पद्धतीने आपल्याला ते खात्याची माहिती लिहायची आहे. अत्यंत सोपं आहे मित्रांनो. बँकेचं नाव येणार आहे, त्यानंतर बँक पासबुक प्रमाणे येणार आहे, बँक होल्डर नेम जे काही असेल ते आपल्या खात्यावर, आपल्या पासबुकावर जे काही असेल त्याच्यानुसार संपूर्ण माहिती इथे अगदी व्यवस्थित आणि अचूक लिहून घ्यायची आहे. त्यानंतर मागच्या दुसऱ्या पेजवर जर आपण आलो तर इथे बघा, आपणाला अशा पद्धतीच्या काही सूचना दिलेल्या आहे. तर या सूचना आपल्याला अगदी काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहे, त्यानंतर हे भरायला घ्यायचं आहे. तर बघा, तक्त्याच्या सुरुवातीला कॅशबुक प्रमाणे शिल्लक ओपनिंग बॅलन्स टाकण्यात यावी. तक्त्याच्या शेवटी तारखेची अखेरची शिल्लक क्लोजिंग बॅलन्स नमूद करण्यात यावी. त्यानंतर तक्ता क्रमांक 3 ते 7 किर्दळ बुक प्रमाणे जमा डाव्या बाजूला, खर्च उजव्या बाजूला लिहावेत. व्यवहाराचा प्रकार हा जमेसाठी तक्ता क्रमांक 19 मध्ये, खर्चासाठी तक्ता क्रमांक 20 दिलेल्या कोडचा वापर करावा. अशा पद्धतीने मित्रांनो इथे सूचना दिलेली आहे आणि त्या सूचनेप्रमाणे अगदी तंतोतंत आपल्याला ती माहिती भरायची आहे. आणि यासाठी आपलं बँक पासबुक, आपलं कॅशबुक वगैरे सगळं आपलं अपडेट करायचं आहे अगोदर, म्हणजे ते अद्ययावत करून ठेवायचं आहे. तर बघा, इथे संपूर्ण इथे जमा येणार आहे. तर बघा, स्टेटमेंट हे जे आहे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021, हे 20-21 या सत्राचं इथे येणार आहे. त्यानंतर इथे खाली जे आहे ती अखेरची शिल्लक आपल्याला लिहावी लागणार आहे. त्यानंतर इथे बघा, 21 ते 22चं असणार आहे. 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 पर्यंतचा आरंभीची शिल्लक, ते मागची शिल्लक येणार आहे इथे आणि संपूर्ण त्या वर्षीचा व्यवहार इथे येणार आहे आणि अखेरची शिल्लक इथे येणार आहे. त्यानंतर आपण पुन्हा मागच्या पेजवर गेलो तर बघा, आता इथे 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 पर्यंतचं असणार आहे. इथे सुद्धा त्याच पद्धतीने येणार आहे. मागच्या पेजवरची जे शेवटची शिल्लक आहे ती आरंभीची शिल्लकमध्ये येणार आणि बाकीचा संपूर्ण वर्षभराचा खर्च आणि इथे अखेरची शिल्लक येणार आहे. त्यानंतर आता आपण दुसऱ्या पेजवर जर आलो तर बघा, 2023 ते 2024 पर्यंतचं असणार आहे. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंतचं. इथे सुद्धा त्याच पद्धतीने संपूर्ण माहिती येणार आहे. अखेरची शिल्लक इथे येणार आहे, 31 मार्च 2024ची शिल्लक इथे येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपल्याला चारही भरून घ्यायचे आहे. मागच्या वेळेस मित्रांनो आपल्याला 5 वर्षाचं होतं ते, परंतु यावेळेस आता हे 3 वर्षाचं असणार आहे. तर बघा, त्यानंतर नंबर ऑफ स्टुडंट हे विद्यार्थ्याची माहिती यामध्ये येणार आहे. 2020-21, मित्रांनो 4 वर्षाचं असणार आहे. तर बघा, 2020-21, 21-22, 22-23 आणि 23-24 असं एकूण 4 वर्षाचं हे आपलं ऑडिट होणार आहे. आणि इथे संपूर्ण जो काही खर्च आहे ते या पेजवर आपण बघितलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे विद्यार्थ्याची माहिती, जसं योजनेस पात्र विद्यार्थी इयत्ता पहिली ते पाचवीचे, सहावी ते आठवीचे, वेगवेगळे इथे कॉलम असणार आहे. त्या पद्धतीने आपल्याला त्या त्या वर्षीचे संपूर्ण विद्यार्थी संख्या तिथे येणार आहे. आणि इथे रक्कम वगैरे इथे लिहायची आहे, ताटांची संख्या वगैरे, हे सर्व सर्व रेकॉर्ड मित्रांनो आपलं जे शालेय पोषण आहार अंतर्गत दैनंदिन आपण रेकॉर्ड भरत असतो त्यावरूनच आपल्याला हे सर्व लिहून घेता येणार आहे. अगोदर आपल्याला कच्चं तयार करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आता खाली जर आपण आलो तर बघा, तांदूळ साठा विवरण असणार आहे इथे. इथे सुद्धा बघा, 2020-21 ते 2023-24 प्रत्येक रकाने आहे प्रत्येक वर्षीचे. तर त्याप्रमाणे जसं केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत शाळा असल्या एकूण प्राप्त आहाराचे वजन किलोग्राममध्ये. तर आपलं मित्रांनो जिल्हा परिषदचं केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमध्ये येत नाही, त्यामुळे इथे आपलं काहीच येणार नाही.
आपलं इथून येणार आहे खाली. तर बघा, केंद्रीय स्वयंपाकगृह उपलब्ध नसल्या खालीलप्रमाणे. तर बघा, साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे का? इथे सर्व ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे. त्यानंतर तांदूळ खर्च विवरण नोंदणी अद्ययावत आहे का? होय होय करायचं आहे. त्यानंतर आरंभीची शिल्लक, 1 एप्रिलची शिल्लक, शिल्लक इथे येणार त्या त्या वर्षीची. त्यानंतर वर्षातील एकूण प्राप्त साठा इथे येणार आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येणार आहे वर्षातील एकूण प्राप्त उसनवार लोकसहभाग इतर शाळांकडून, त्यानंतर वर्षभरातील एकूण उसनवारीने दिलेले तांदूळ. तर हे सर्व मित्रांनो वर्षानुसार इथे येणार आहे. 2021-22 असं असं उभ्या पद्धतीने येणार आहे. त्यानंतर 21-22, 20-21, 21-22, 22-23 आणि 23-24 अशा पद्धतीने. त्यानंतर मागच्या पेजवर बघा, त्यामधलेच काही कॉलम बाकी आहे इकडे. इथे नैसर्गिक आपत्ती अथवा इतर कारणाने निर्लेखित केलेला तांदूळ, त्यानंतर 31 मार्च रोजीची अखेरची शिल्लक आणि पुढील मागणी जे काही केली होती ते. तर हे संपूर्ण माहिती आपल्याला त्या रेकॉर्डवरून भरता येणार आहे. त्यानंतर प्राप्त अनुदान ताळमेळ. तर मित्रांनो बघा, इथे प्राप्त अनुदान ताळमेळ असणार आहे. हा सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने इथे वर्षानुसारच तो लिहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाली एक घोषणापत्र असणाऱ्या सर्व माहिती भरल्यानंतर मी इथं मुख्याध्यापक म्हणून आपलं नाव येणार आहे, मुख्याध्यापकाचं नाव इथं मुख्याध्यापक, जे काही शाळा असेल ते शाळेचा UDISE code. याद्वारे घोषित करतो की वरील नमुन्यामध्ये नोंद केलेली माहिती माझ्या सर्वोत्तम माहितीनुसार आणि शाळा स्तरावरील उपलब्ध अभिलेखानुसार खरी आणि बरोबर आहे. त्यात कोणतेही खोटे नमूद केले नाही किंवा लपवलेले नाही. सादर केलेल्या माहितीमध्ये काही तफावत किंवा चुकीची माहिती आढळल्यास त्याकरिता सर्वस्वी मी जबाबदार राहील. त्याकरिता सदरचे घोषणापत्र मी स्वाक्षांकित करून प्रमाणित करून देत आहे. तर इथे बघा, आपली सही वगैरे येणार आहे. हे आपलं घोषणापत्र असणार आहे. त्यामुळे आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो, काळजीपूर्वक भरायची आहे आणि कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण आपल्याकडे संपूर्ण रेकॉर्ड अवेलेबल असते आणि त्यानुसारच आपल्याला ते भरता येणार आहे. तर त्यानंतर बघा, आपल्याला हे माहिती भरताना काही कोड इथे दिलेले आहे. जसं इंधन भाजीपाल्यासाठी आपल्याला जो कोड आहे तो R2 वापरायचा आहे. धान्यादी माल प्राप्त अनुदानसाठी R1 वापरायचा आहे. अशा पद्धतीचे कोड आहे. मागच्या वेळेस सुद्धा आपण माहिती भरलेली होती, त्यावेळेस सुद्धा हे संपूर्ण कोड आपण वापरलेले होते. त्यानंतर बघा, शिक्षक मानधन जे काही आहे त्यासाठी R04 आहे. अशा पद्धतीचे कोड आहे R11 पर्यंत. इकडे सुद्धा काही कोड दिलेले आहे खर्चाचा जो तपशील आहे त्यानुसार. तर बघा, खर्च धान्यादी मालासाठी E11 आहे. अशा पद्धतीचे हे कोड आहे ईच्या याच्यामध्ये खर्चाचे. आणि इकडे प्राप्त अनुदानाचे जे आहे, जसे प्राप्त अनुदान आणि तपशील आहे त्याचे आरच्या सिरीजमध्ये कोड आहे मित्रांनो, R01, R02. आणि खर्चाचे जे आहे ते ईच्या सिरीजमध्ये आहे, E11, E12, E13 अशा पद्धतीने. तर इथे वाचल्यानंतर आपल्याला ते माहिती होणार आहे कोणत्या याच्यासाठी कोणता कोड आहे. आणि आपली माहिती जर मित्रांनो जास्त असेल तर इथे एक पुरवणी तक्ता सुद्धा दिलेला आहे अतिरिक्त बँक व्यवहारासाठी. जे सुरुवातीला आपण बँकेची माहिती भरणार आहोत आपल्या अनुदानाची, तिथे आपल्याला जर जागा कमी पडत असेल तर हा एक पुरवणी तक्ता सुद्धा तिथे दिलेला आहे अशा पद्धतीने. आणि अतिरिक्त प्राप्त अनुदान ताळमेळ व्यवहारासाठी सुद्धा इथे पुरवणी तक्ता एक देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला शालेय पोषण आहार अंतर्गत जो ऑडिट होणार आहे 4 वर्षाचं, त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने हा वेब फॉर्म भरायचा आहे, कोणती माहिती आपल्याकडे उपलब्ध असली पाहिजे, काय आपल्याला अपडेट करून ठेवायचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण इथे बघितलेली आहे. एकूण 4 वर्षाचं हे ऑडिट होणार आहे 2020-21 पासून तर 23-24 पर्यंत. तर मित्रांनो, हा वेब फॉर्म आपल्याला भरताना जर काही अडचण आली तर मला कॉमेंट्स करा. आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आहे, कारण आपल्याकडे शालेय पोषण आहार अंतर्गत सर्व रेकॉर्ड असते आणि मी सुद्धा माझ्या शाळेची अजूनपर्यंत हे वेब फॉर्म भरायचं आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.